आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाचा आज सर्वत्र उत्साह. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते नवी दिल्लीत ध्वजारोहण संपन्न. परदेशी गुंतवणूक आकर्षित करण्यात आणि इतर सर्वच बाबतीत महाराष्ट्र आघाडीवर असल्याचं राज्यपालांचं प्रतिपादन. MUMBAI किनारी रस्त्याच्या उत्तर वाहिनीचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीच्या विजेतेपदासाठी गतविजेता यानिक सिनर आणि जर्मनीचा अलेक्झांडर झ्वेरेव्ह यांची लढत सुरू. शहात्तरावा प्रजासत्ताक दिन आज सर्वत्र उत्साहाने देशभक्तीपूर्ण वातावरणात साजरा करण्यात येत आहे. नवी दिल्लीच्या कर्तव्यपथावर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी तिरंगा ध्वज फडकावला. देशाच्या सामरिक सज्जतेचं आणि सांस्कृतिक परंपरेचं समृद्ध दर्शन घडवणाऱ्या संचलनाची मानवंदना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी स्वीकारली. इंडोनेशियाचे अध्यक्ष प्रबोवो सुबियंतो या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. स्वर्णिम भारत विरासत और विकास ही यंदाच्या संचलनाची संकल्पना होती. परदेशी गुंतवणूक आकर्षित करण्यात आणि इतर सर्वच बाबतीत महाराष्ट्र आघाडीवर असल्याचं राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी म्हटलं आहे. शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आज MUMBI त शिवाजी पार्क मैदानावर आयोजित मुख्य शासकीय सोहळ्यात ते बोलत होते. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून सरकारी कामकाज अधिक गतिमान करता येईल असं ते म्हणाले. लोककल्याणाच्या विविध योजना येत्या शंभर दिवसात लागू करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत असं ते म्हणाले. राज्यपालांच्या हस्ते यावेळी ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर राज्य पोलीस दल आणि इतर सुरक्षा दलांच्या संचलनाची मानवंदना राज्यपालांनी स्वीकारली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दक्षिण ऑस्ट्रेलिया राज्याचे व्यापार आणि गुंतवणूक मंत्री जो झेकॅक्स, विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, विविध देशांचे MUMBI तील वाणिज्यदूत आणि इतर मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी MUMBI त राजभवन इथंही राष्ट्रध्वज फडकावून ध्वजाला मानवंदना दिली. विधानभवनात विधानपरिषदेचे सभापती राम शिंदे यांनी तिरंगा फडकावला. विधानपरिषदेच्या उपसभापती डॉ नीलम गोऱ्हे, विधानमंडळ सचिवालयाचे अधिकारी आणि कर्मचारीही यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वर्षा या त्यांच्या शासकीय निवासस्थानी राष्ट्रध्वज फडकावून मानवंदना दिली. यावेळी पोलीस दलाच्या पथकानं राष्ट्रध्वजाला सलामी दिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज ठाण्यात झालेल्या ध्वजवंदनेच्या कार्यक्रमात उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पुण्यात ध्वजारोहणाचा मुख्य कार्यक्रम झाला. MUMBAI शहर आणि उपनगर जिल्हाधिकारी कार्यालयातही ध्वजवंदनाचा कार्यक्रम झाला. MUMBAI उपनगर जिल्ह्याच्या कार्यक्रमात क्रीडा क्षेत्रात नैपुण्य मिळवलेले खेळाडू आणि शिक्षकांचा सत्कार केला गेला. शहीद जवानांच्या वीरमाता आणि कुटुंबीयही या कार्यक्रमाला उपस्थित होते. पश्चिम रेल्वे मुख्यालयात पश्चिम रेल्वेचे महाव्यवस्थापक अशोक कुमार मिश्र यांनी राष्ट्रध्वज फडकावून मानवंदना दिली.
यावेळी त्यांनी रेल्वे सुरक्षा दल श्वानपथकाच्या संचलनाची मानवंदना स्वीकारली. या कार्यक्रमाला पश्चिम रेल्वेचे अधिकारी आणि परदेशी पाहुण्यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. मध्य रेल्वेच्या MUMBAI छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथल्या मुख्यालयात झालेल्या कार्यक्रमात मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धर्मवीर मीणा यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. प्रजासत्ताक दिनानिमित्त आकाशवाणी MUMBAI केंद्राच्या आवारातही केंद्राचे उपमहासंचालक संजय बोदेले यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. नवी MUMBAI त कळंबोली इथे पोलीस मुख्यालय मैदानावर प्रजासत्ताक दिनानिमित्त कोकण स्तरावरचं ध्वजारोहण संपन्न झालं. कोकण विभागीय आयुक्त डॉ राजेश देशमुख यांनी तिरंगा फडकावला. या कार्यक्रमाला वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांसह नागरिक, शालेय विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी नवी MUMBAI पोलीस पथकासह विविध पथकांनी संचलन करत राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. प्रजासत्ताक दिनानिमित्त रायगड जिल्ह्यात अलिबाग इथे पोलीस मैदानावर महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. रत्नागिरी जिल्ह्याचा मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभ रत्नागिरी शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर संपन्न झाला. रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते यावेळी ध्वजारोहण झालं. सिंधुदुर्ग जिल्ह्यात ओरोस इथं पोलीस कवायत मैदानावर प्रजासत्ताक दिनानिमित्त पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण झालं. पोलिसांच्या तुकड्यांनी पथसंचलन केल्यानंतर राणे यांनी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. पालघर इथे प्रजासत्ताक दिनानिमित्त कोळगाव पोलीस परेड मैदानावर पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. कोल्हापूर इथे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते तर सातारा इथे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. सोलापूर येथील परेड मैदानावर पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. अहिल्यानगर इथल्या पोलीस मुख्यालय प्रांगणात पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. धाराशिव इथं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. हिंगोली, परभणी, बीड, जालना, नांदेड आणि लातूर या सर्व ठिकाणी पालकमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. जळगाव, धुळे, बुलडाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, गडचिरोली, गोंदिया, भंडारा आणि चंद्रपूरमध्येही त्या जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनेलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. किनारी रस्त्यामुळे मुंबईकरांचा प्रवासाचा वेळ आणि इंधन यात बचत होणार असून प्रदूषण कमी करण्यात हा मार्ग महत्त्वाची भूमिका बजावेल असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. धर्मवीर स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज MUMBAI किनारी रस्त्याच्या उत्तर वाहिनीचं लोकार्पण फडणवीस यांच्या हस्ते आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री आशिष शेलार, मंगल प्रभात लोढा आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते.
MUMBAI किनारी रस्त्याच्या उत्तर वाहिनी मार्गासह इतर तीन आंतरमार्गिका उद्यापासून वाहतुकीसाठी खुल्या होणार असल्याची माहिती फडणवीस यांनी दिली. शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. संविधान तयार करून देशाचा विकास लोकशाही, त्याची प्रतिष्ठा आणि एकतेवर आधारित असल्याचं सुनिश्चित करणाऱ्या सर्व महान व्यक्तिमत्वांना आदरांजली अर्पण करत असल्याचं मोदी यांनी समाजमाध्यमावर म्हटलं आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनीही प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने देशाच्या नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी काल प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला एकशे एकोणचाळीस पद्म पुरस्कारांची घोषणा केली. यंदा सात पद्मविभूषण, एकोणीस पद्मभूषण आणि एकशे तेरा पद्मश्री पुरस्कारांचा समावेश आहे. MAHARASHTRA चे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी आणि सुप्रसिद्ध गझल गायक पंकज उधास यांना मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. सुप्रसिद्ध लेखक मारुती चितमपल्ली, अभिनेता अशोक सराफ, सुलेखनकार अच्युत पालव, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लोकांवर अल्पदरात उपचार करणारे डॉक्टर विलास डांगरे, गायिका अश्विनी भिडे, बासरीवादक रोणू मुजुमदार, चित्रकार वासुदेव कामत, पर्यावरणवादी कार्यकर्ते चैत्राम पवार यांच्यासह माहेश्वरी हँडलूमसाठी सॅली होळकर, ज्येष्ठ गांधीवादी कार्यकर्त्या राधा भट, कर्नाटकातले ज्येष्ठ गोंधळी गायक वेंकप्पा सुकतेकर यांना पद्मश्री पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. ज्येष्ठ अभिनेता अशोक सराफ यांनाही पद्मश्रीने सन्मानित करण्यात येणार आहे. त्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला.
प्रतिक्रिया म्हणजे आनंदाचीच आहे, नो डाऊट. म्हणजे MAHARASHTRA भूषण मिळालं आणि त्याची वरची पायरी म्हणजे आता पद्मश्री मिळालं, त्यामुळे आनंद हा माझा आणखी वाढलेला आहे एक पायरी वरती चढल्यामुळे. हा एक पायरी वरती चढण्याचा जो प्रसंग आहे तो तुम्ही लोकांनी माझ्यावर आणलेला आहे, सगळा माझ्या लोकांनी, माझ्या ऑडियन्सने माझ्या आणलेला आहे. त्यामुळे मला त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. Thank you very much म्हणून. <laughs>
ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत आज पुरुष एकेरीचा अंतिम सामना अग्रमानांकित आणि गतविजेता यानिक सिनर आणि जर्मनीचा अलेक्झांडर झेरेव यांच्यात होत आहे. महिला एकेरीच्या अंतिम सामन्यात काल अमेरिकेच्या मॅडिसन कीज हिनं अग्रमानांकित अरिना साबालेंका हिला धक्का देत अजिंक्यपद पटकावलं. आयसीसी एकोणीस वर्षांखालच्या महिला टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत आज क्वालालंपूर इथं झालेल्या सामन्यात भारतानं बांगलादेशावर आठ गडी राखून विजय मिळवला. भारतानं नाणेफेक जिंकून बांगलादेशाला प्रथम फलंदाजीसाठी पाचारण केलं आणि उत्तम गोलंदाजी आणि क्षेत्ररक्षण करत त्यांच्या फलंदाजीला लगाम घातला. बांगलादेशानं निर्धारित वीस षटकात आठ गडी गमावून चौसष्ट धावा केल्या. भारतातर्फे वैष्णवी शर्मानं तीन बळी मिळवले. त्यानंतर पासष्ट धावांचं विजयी लक्ष्य भारताने सात षटकं आणि एका चेंडूत दोन गड्यांच्या मोबदल्यात पार केलं. गोंगडी तिरशानं चाळीस धावा केल्या.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाचा आज सर्वत्र उत्साह. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते नवी दिल्लीत ध्वजारोहण संपन्न. परदेशी गुंतवणूक आकर्षित करण्यात आणि इतर सर्वच बाबतीत MAHARASHTRA आघाडीवर असल्याचं राज्यपालांचं प्रतिपादन. MUMBAI किनारी रस्त्याच्या उत्तर वाहिनीचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीच्या विजेतेपदासाठी गतविजेता यानिक सिनर आणि जर्मनीचा अलेक्झांडर झ्वेरेव्ह यांची लढत सुरू. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. या आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बातमीपत्र ऐकूयात संध्याकाळी पाच वाजता. नमस्कार.